खाली बस, खाली बस, खाली बस. आज आपल्या गेवराई नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या युवक मेळाव्यासाठी आपल्या तालुक्याचे लाडके आमदार माननीय विजयराजे, बीड जिल्ह्याचे युवकांचे अध्यक्ष बळीअप्पा आणि आपल्या गेवराईंचे सगळे युवकांचे ताई रणवीर काका आणि पृथ्वी दादा, आमचे मेवणे कालिदासजी, रिपाईचे तालुकाध्यक्ष किशोर काटेकर, विनोदजी सौंदरमल आणि इथं 22 उमेदवार म्हणजे त्यांचे प्रतिनिधी आणि मी बी प्रतिनिधी, उमेदवाराचा प्रतिनिधी. आज सगळ्यांनी शेर शायरी केली, रणू काकांनी, कालिदासरावांनी, म्हणजे आज काय असं वाटलं की शेर शायरीमध्ये सगळं चाललंय, परंतु ही निवडणूक या संदर्भात आहे गेवराई नगर परिषद. आणि गेवराई नगर परिषद मी जास्तीचं बोलणार नाही, अजून राजे आहेत, बळीअप्पा आहेत. गेवराई नगर परिषदला काय विकास केला पाहिजे, काय विकास राहिला या संदर्भात मी बोलेन. काही जणांना वाटतंय की मी बोललो म्हणजे जरा आक्रमक बोललो, तसं नाही. आम्हाला भाषण वगैरे काही येत नाही, आमचा हा संवाद असतो तुमच्याशी माझ्याशी. म्हणजे मी बोललो म्हणजे काय वाटतंय तुम्हाला, तुमच्यातला भाषणाला माणूस बोलला तसं मी भाषण करतो, मला काही असं भाषण वगैरे येत नाही. परंतु मी एक तुमच्यामधला सर्वसामान्य गरीब कुटुंबातला लेकरू आहे आणि तुमच्या सर्वांची सेवा करण्याची संधी साहेबांनी मला इथं म्हणजे उमेदवारी देऊन, हे सांगतो की उमेदवारी देऊन एक केलंय की येणाऱ्या 5 वर्षामध्ये राजे असं वजन झालंय. साहेबांनी सांगितलंय की कुठं बी हाताला धरून नेणारा आणि रात्री बी उठणार आणि दिवसा बी उठणार, हे काय मला कोणी झोपून देणार नाहीत रातभर. पण तेवढाच एवढाच लक्षात घ्या, तेवढाच खंबीर हे सुद्धा महेश दाभाडे आहे. येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये आपल्या नगर परिषदचे काम दर्जेदार आणि लोकांचा विश्वास पात्र असे आपण कामं केले पाहिजे. मी या मताचा माणूस आहे, कारण ही नगर परिषदची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये ज्या त्यांच्या चुका झाल्या, त्यांनी सांगितलं की आमच्याकडं 18 वर्ष नगर परिषद त्यांच्या ताब्यात होते, त्यातला मी सुद्धा एक आहे. विनोद शेठ आहेत, किशोर भाऊ असतील, भास्कर असेल, अण्णा आमचे भास्कर अण्णा, म्हणजे बरेचसे जण काय आहेत. परंतु कालिदास भाऊ म्हणले तसं की त्यांना किती अधिकार होते, मी जरी नगराध्यक्ष होतो तर मला किती अधिकार होते की बाबा जे काही काम आणायचे, जे काही करायचे आणि जे काही वाटप करायचे, हे काय बऱ्याचशा गोष्टी आहेत. पण काम आणले हे महेश दाभाडेच्या काळामध्ये जास्तीत जास्त काम आले एवढं ध्यानात ठेवा. कारण मी ज्यावेळेस नगराध्यक्ष झालो त्यावेळेस नगर परिषदची बिल्डिंग पहिल्यांदा मी बांधली. पाणी पुरवठा योजना सुद्धा माझ्या कार्यकाळात तुम्हाला सांगतो मीच प्रस्ताव दिला. वाढीव पाणी पुरवठा योजना असेल, नाट्यगृह असेल, स्विमिंग पूल असेल, नाट्यगृह राजे अजूनच सुरू झालं नाही. ही खंत आहे. एवढं मोठी बिल्डिंगला त्यांनी प्रश्न विचारला पाहिजे की नाट्यगृह बांधल्यानंतर अजूनही का सुरू झालं नाही. एक प्रश्न आहे, चमन बाजार तळावर त्यांनी गार्डन बांधलंय, ते गार्डन का नाही उघडलं इतके दिवस? तुम्ही आमदार झाल्यानंतर तुम्ही ते उघडलं. और माझा सरळ प्रश्न आहे राजे, इतक्या दिवसामध्ये हे 10 वर्ष आमदार होते आणि 18 वर्ष नगर परिषद ताब्यात होती, मुस्लिम समाजासाठी यांनी काय दिलं? यांनी फक्त छाती ठोकपणे सांगावं, आपण म्हणित ते त्यांच्यासाठी करायला तयार आहे. सांगा तुम्ही की मुस्लिम समाजासाठी ह्या पवार परिवारांनी काय दिले? राजे, वाढीव पाणी पुरवठा ज्यावेळेस होती का त्यावेळेस पाण्याची टाकी तिथं मंजूर होती. मी त्यांना म्हणलो म्हातार समाज पाण्यात टाकीला जागा द्यायला तयार आहे, नको नको म्हणजे तिकडे नको करायची, आपण इथंच करू म्हणून. मग नंतर लक्षात आलं की आपण त्या भागामध्ये पाण्याची टाकी दिली नाही, पाणी उच्च दाबातून येत नाही आणि मुस्लिम समाजाला काहीच नाही दिलं, म्हणून नंतर ती पाण्याची टाकी ही नंतर पुन्हा वाढीवमधून पुन्हा करून घेतली. ही वाढीव पाणी पुरवठा योजना 11 करोड रुपयाची माझ्याच काळात आली आहे. ही पॅटर्न पाणी पुरवठा योजना मीच प्रस्ताव तुम्हाला सांगतो. पण राजे एक अजून सांगतो, 2016ला मी दिलेला प्रस्ताव नगर परिषद हातवाडीचा अजून ह्यांच्या झाला नाही. त्याची खंत आहे. तुम्ही जे म्हणतात ना मी विकासाच्या बाबतीत बोलतो, पीटीआर का नाही देऊ शकले इतके दिवसात या लोकांना, हा प्रश्न आपण त्यांना विचारला पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला मी एक शब्द देतो, जे तुम्ही जर विश्वास टाकता येणाऱ्या 2 तारखेला आणि आमचे 22 नगरसेवक नगराध्यक्ष निवडून येईल, राजेसमोर सांगतो, आमदार आहेत, मी राजाला एवढं भांडण, एवढं भांडण की माझ्या नगर परिषदेला जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये निधी आला पाहिजे आणि ते राजाच्या काळात आला पाहिजे, एवढं मी तुम्हाला सांगतो. अरे आपण भांडलं पाहिजे. कशा करता भांडलं पाहिजे की आपल्या नगर परिषदेला जास्तीत जास्त निधी कसा येईल, आपल्या नगर परिषदेचे काम कसे दर्जेदार होतील. एकाच रस्त्याचं काम न होता जातेगाव रस्त्याला सुद्धा लाईट झाली पाहिजे. राजे जातेगाव रस्त्याला येत असताना बघा, त्या दिवशी मी डॉक्टर साहेबाकडे गेलो, कुलकर्णी साहेबाकडे, ते म्हणले तिकडे ट्रॅक झाला, पण आम्ही काय या गेवराईमध्ये राहत नाहीत ना म्हणले, आम्हाला सुद्धा ट्रॅक पाहिजे चालायला. तर त्या दिवशी साहेबाला म्हणलो तर ते म्हणले आपलं कॉलेजचं ग्राउंड आहे, इथं आपण ट्रॅक बनवून चालायला लोकांना. म्हणजे कुठेतरी चांगलं काम हे शिवछत्र परिवार करते. आणि साहेबाची दृष्टिकोन असा आहे बघा, शादीखाना काही का असं दिला नाही गोरगरीब लेकरांच्या लग्नासाठी? और गोरगरीब लेकरांसाठी लग्नासाठी आज मंगल कार्य तिथं आपण बांधायला लागलो. आज विचार करा, काल भाषण थोडंसं ऐकलं मी त्यांचं, ते काय मला कळलं नाही. आमचं सचिन बी मला आमच्या डोक्याच्या वरून गेलं भाषण. काल बऱ्याच जणांनी काय ऐकलं असेल ते भाषण काय कळलं नाही, ते भाषण करीत होते की बा त्यांनी विषय काढला दसऱ्याचा, पाटील चादर गैबी साहेब, गैबी साहेब पडलं राव सगळं, ते नाही झालं तुमच्या जिने. कुठे ज्यावेळेस पडलं का नाही गैबी साहेब, का नाही बांधलं तुम्ही देवी मंदिर का नाही केलं? हा प्रश्न आपण त्यांना केले पाहिजे, जरूर विचारले पाहिजे. बघा इथे सगळे युवक वर्ग आले आणि तुम्ही निर्भयपणे असे जगले पाहिजेत, हे मी तुम्हाला सांगतो. कोण पाटील काय पाटील काय घेणे देणं नाही. ही गेवराई, ही गेवराई, ही गेवराई शहर हे तुमच्या आमच्या सर्वांचं शहर आहे. इथे आम्ही सगळे कुण्या भावाने जातो, कुणी इथं पाटील फिटील काय नाही, काय नाही, काय नाही. ते मध्ये आम्ही पाटील आहे, आमच्या पशी काटील, ते तिकडे तुमच्या पशी. 2011ला दाखल होता सिंगम, आता सिंगम 2. बरोबर आहे नाही? सिंगम रिटर्न 2025. अरे विकासावर बोला, साहेबावर काय बोलताय? काल त्यांनी सांगितलं 150 वेळेस भैया साहेबाचं नाव घेतलं त्यांनी. मी साहेबाला कालच म्हणलं, साहेब वहिनी साहेब उभे आहेत का माझी बायको उभं आहे मलाच कळा नाही. ते महेश दाभाड्यावर बोला, शीतल दाभाड्यावर बोला, ते आमचे 22 नगरसेवक आहेत त्यांच्यावर बोला, तुम्ही दिलेल्या उमेदवारावर बोला, तुम्ही दिलेला घरचा उमेदवार त्याच्यावर बोला, तुमचा घरचा उमेदवार का दिला ह्याच्यावर तुम्ही बोला. अरे त्यांना सर्वसामान्याला दिलं का नाही यांनी सर्वसामान्यासाठी? का नाही देऊ शकले तुम्ही सर्वसामान्य उमेदवारी? हा प्रश्न आहे. का नाही देऊ शकले नगराध्यक्ष सर्वसामान्यासाठी हे सांगा. सगळंच तुम्हाला पाहिजे. अरे 10 वर्षाच्या काळात आमदारकीच्या, काल भाषण ऐकत होतो, मी फोन केला तुमच्या भावाला रोहित भाईला, ते म्हणजे दैठणचा रस्ता झाला नाही. म्हणजे तुम्ही बी 10 वर्ष आमदार होते, तुम्ही 15 वर्षे आमदार मंत्री राहिले, तुम्ही त्यांच्या स्टेजवर आहेत, तुम्ही बी काय नाही केलं, तुम्हीच त्यांना प्रश्न विचारा. म्हणून तुम्ही त्यांच्या स्टेजवर बसून तुम्हीच शाख खाल्ले म्हणलं तुम्हाला तरी लाज वाटायला पाहिजे. त्यांना मला तुमची युती कवार आहे माहिती का? ही नगर परिषद झाली, जिल्हा परिषद झाली, पुन्हा 2 घर होणार, पुन्हा नंतर एका मगाला शेत येते. त्याच्यामुळे तुम्ही एकट्या महेश दाभाडे साहेब म्हणत असेल, एकट्या महेश दाभाडेसाठी दोघांना एक यावं लागलं, ह्यातच आम्ही जिंकलो, फार मोठी लढाई जिंकली आपण. येणाऱ्या काळामध्ये एकच सांगतो तुम्हाला मी, येणाऱ्या काळामध्ये आपण राजे आणि साहेबाच्या माध्यमामधून गेवराईचा चेहरा मोहरा बदलायचं काम करू. येणाऱ्या काळामध्ये राजे एकच प्रश्न राहील आमचा, आमच्या गेवराई नगर परिषदेला जास्तीत जास्त निधी द्या आणि सर्वसामान्य कुटुंबाला PTR द्या, घरकुल द्या. सर्वसामान्य जे मुलं सर्वसामान्य मुलं आहेत त्यांच्यासाठी काहीतरी काम हातभार लागलं पाहिजे. जे सर्वसामान्य मुलं आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला सांगतो, अरे गाळे झाले पाहिजे, गाळ्याचं राजकारण करते.
राजे माझा मित्र आहे, नशीरभाई आहे तिथं आलेले. मला बोलायचं नाही जास्तीच, बोलू नंतर. त्या नशीरभाईला डायरेक्ट फोन केला राजे, जिम आपले DFC वाले, त्यांना डायरेक्ट फोन केला, म्हणे तू त्या महेश दाभाडे संग लय फिरायला, खाली कर म्हणे तुझी जिम, कुलूप लावून टाकीत म्हणे. म्हणजे जर तुम्ही गोरगरीब लेकरू ते तुम्हाला किराया देते, त्याला तुम्ही जर सांगत असताना खाली करा, तर मग तुम्ही काय राजकारण करता? अरे तुम्ही राजकारण करा विकासावर. मी तर म्हणतो तुम्ही 18 वर्षामध्ये जर विकास केला असेल तुम्हाला प्रचार करायची गरज नाही पडली पाहिजे. तुम्ही एवढा विकास केला असता तर तुम्हाला कोणाला धवशी टाकायची गरज पडली असती. का नाही केला विकास तुम्ही? तुम्ही विकासावर बोला ना. अरे रस्ता साफ केला, नाली केली, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काय? अरे गेवरामध्ये आहे का क्रीडांगण, आहे का मुलांसाठी काही गोष्टी? राजे मला अभिमान आहे, मी काही नसताना मी तुम्हाला सांगतो, युवकांचा मेळावा घेतला, त्या 1500 मुलं आज काही का असं गेवरामध्ये तिथं कुठेतरी नोकरी लागले कुठेतरी. अरे मला अभिमान आहे राजे, काही का असाना मला अभिमान आहे. बळी आपण आम्ही गोरगरीब शेतकऱ्यासाठी कारखाना टाकला, काही का असं आम्ही 2 टिपूर तरी लिहून घेऊन जातात लोकांसाठी, तेवढं तरी आम्ही लोकांसाठी करतो. तुम्ही काय केलं एवढं सांगा, बाकी कशाला बोलतो, आम्ही जास्तीचं बोलणार नाही, एवढंच बोलतो. आणि येणाऱ्या 2 तारखेला एकच सांगतो, येणाऱ्या 2 तारखेला हात जोडून तुम्ही इथं जेवढे आहेत तेवढ्याच 10-10 कायदा जमवले तसे एका जणांनी 10 जरी मतदान घेतलं तर 100% ही नगर परिषद साहेबाच्या ताब्यात येईल. येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपण जास्तीत जास्त चांगले विकास कामं करू आणि रोजगार निर्मिती करू लोकांसाठी. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.